स्री स्वामी भर, श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती गरिबी येण्याची कारणे आज आपण पाहणार आहोत नव्वद टक्के लोकांना माहीतच नाही खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं मोठं व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करतो मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा कबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही पैसा नाही माता लक्ष्मी त्या वृष्ट असते कारण म्हणजे आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या सात चुका सात अशी कामे जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदतं दारिद्र्यतेचा वास निर्माण होतो मग आपण आपण फक्त आपल्या शिवाला दोष देत राहतो तर जाणून घेऊया की ही सात कारणे कोणती आहेत की आप ज्यामुळे आपल्या घरात गरिबी होती दारिद्र्य नांदते घरामध्ये गरिबी येण्याचं जे पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते आपल्या हातून आपण कळत नकळत करत असतो कारण लसूण आणि कांदा याचे आवरण आहे ज्याला आपण मराठीमध्ये छिलके असे म्हणतो किंवा पापुद्रे म्हणतो लसणाची किंवा कांद्याचे पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुद्रे जाळे जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो लक्षात घ्या या दोन वस्तू आहेत लसूण आणि कांदा या वस्तूचा थेट संबंध केतूग्रहाशी आहेत आणि जेव्हा त्याचे छिलके आपण चा चालतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष उत्पन्न होतो ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात घरामध्ये पैसा येत नाही आलेला पैसा टिकत नाही तर एक महत्त्वाची चूक आहे दुसरी गोष्ट आहे झाडू कधी खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी त्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळायचे आहे तिसरी गोष्ट रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितले तर काही वस्तू वगळून आपण त्या वस्त व्यक्तीला नकार देऊ नये म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात चौथी अत्यंत गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये ह हसणे प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते अशावेळी स्मशानभूमी जर आपण हसत असू आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडत असतो पुढची गोष्ट आहे आपले मातापिता आपल्यापेक्षा वयाने जे श्रेष्ठ ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे अशा लोकांशी चुकीचं वागणे किंवा त्यांची मन के दुखावणे केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचं मन दुखावू नका तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्यांची ताबडतोब माफी मागा अशा प्रकारे दुखावली गेलेली मन ही आपल्याला मनातल्या मनात शिवाश्राप देतात त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते ज्याला आपण बहुदा असे म्हणतो तर ते बदुआ बदुआ कमीत कमी घ्यायला हव्यात इतर लोकांच्या एक वेळी ठीक आहे मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बदुआ देतात त्याचा प्रभाव थेट तुमचा परिणाम हा तुमच्या नशिबावर होतो मोठ्या प्रमाणात होतो आणि म्हणूनच आपल्या नातेवाईकाची किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार नका चुकीची वागू नका सर्वांशी प्रेमाने वागा तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच तुमचं भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल गोष्ट जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसलं तर घरातील कर्त्या पुरुषांनी आपले केस आहे हे केस चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस राखू नका चाळीस दिवसाच्या आत आपले केस आपण कट करायला हवेत केस कापायला हवेत चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस आपण राखू नयेत ते आपण कट करायला हवेत अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू असते खराब झालेल्या वस्तू तुटलेल्या फटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते मुलांची खेळणी असतात अगदी खराब झाली तरी सुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात या खराब व झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ती वर्षानुवर्ष तसेच पडून आहेत वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवल्या हा हटवायला हव्यात खूप जास्त दिवस कचरा साठवतो हा कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल जर तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचे आगमन होत नाही म्हणून घरात तुटलेल्या वस्तू या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात कचरा जास्त दिवस साठून ठेवणे पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्याचा वापर करणे जी वस्तू तुटलेली आहे खराब आहे ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या त्या वस्तूचा निगेटिव परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो तुमच्या शरीरावर होत असतो तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी करत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजवल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो आणि म्हणूनच तुटलेले फुटलेले साहित्य वापरणे हे आजच बंद करा उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल त्याची स्क्रीनला तडा केलेला असे आहे तर असा मोबाईल सातत्याने घट गट, घंटा देत असतो त्याची तुम्ही ह्याचा अनुभव घेऊन पहा कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल परंतु दहापैकी नऊ वेळा हा शंभर टक्के तोटाच होत असतो पुढची गोष्ट पाहूया वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे तुम्ही जे काही वस्त्र परिधान करतात ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नये चप्पल घालतानासुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी डावा असो किंवा उजवा असो दोन्ही हात महत्त्वाचे आहेत मात्र आपल्याला धर्मशास्त्रानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते उजव्या बाजूस एक स्वतःचा महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे तुटलेल्या कंगव्याने केस सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते घर गर जर कंगवा तुटलेला असेल त्याचे दातं पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदललेला अत्यंत चांगलं पाच ते दहा रुपयाची वस्तू असते मात्र या पाच दहा रुपयाच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणंसुद्धा गरजेचं असते लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता यामुळे घरात पैशाची कृपा होते सुख समृद्धी येते याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील आपण खूप काम करत असतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मीप्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीचे काही सोपे उपाय शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी हे उपाय करू शकता एक एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मी एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता दोन शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते ते श्रीयंत्राची पूजा करावी शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावे आणि मखाण्याची खीर अर्पण करावी तसेच कनकधारा स्तोत्राचे पटण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत चार आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आणि आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नये तो सुद्धा शनिवारी बदलावा झाडू कोणाला दिसणार नाही असा ठेवावा पाच घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून पाण्या घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातं म्हणून लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये सहा सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये मीठ झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहे मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता सात संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये आठ सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू किरडावर किंवा कचरा पेटीत टाकू नये नऊ बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय एक रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र टाकावे हे पाणी तयार करून फरशी साफ करावी असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते दोन घराच्या मुख्य दरवाजाचा उमरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते तीन आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे ही दिशा हलकी ठेवावी म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नयेत चार घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेली कपडे ठेवू नयेत ते कपडे जाळून टाकावे असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी नकारात्मकता दूर होण्यास मदत होते पाच प्रत्येक आमावसेला माता लक्ष्मीला तांदुळाचं खीर निवेद्य म्हणून दाखवावी असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक आमोसेला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेले खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात सहा महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते सात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता तसेच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीला प्रसाद म्हणून वितरित करा यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते असे मानले जाते आठ शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या सो सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही नऊ आपल्या आपण आपल्या हाताची आणि पायाची नके नेहमी मंगळवारीच काढावी दहा स्त्रीयंत्राची स्थापना का करावी आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील अकरा आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी पितळेची किंवा चांदीची मूर्ती असावी बारा आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असो शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते तेरा या सर्व उपायाने एक बरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे दर शुक्रवारी फक्त हे करा लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील चौदा शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र स्त्रीसुप्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीचा या चमत्कारिक पटनामुळे चांगले लाभ मिळतात पैशाच्या कमतरतेवर माता कर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे पंधरा घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा कारण शुक्रवार ही श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते सोळा समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीची पूजेसाठी कमळ किंवा गुलाबाचे फुल अर्पण करा ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फुल ठेवा आणि लक्ष्मीचा चरणी अर्पण करा असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकारक होतो अशी मान्यता आहे सतरा लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या ह्यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ